चांगल्यातलीच साडी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला अर्ध्या किमतीत साडी भेटणार आहे, हे नक्की.
फायदाच फायदा. ही ऑर्गेन्झा कपडा येईल. तक्षशिला पैठणी.
त्यानंतर आपण आता बघणार आहोत पैठणी
पैठणी. त्याच्यामध्ये कलरही छान छान आहेत.
आहेत का? अच्छा, ह्याला राजस्थानी वर्क पूर्ण भरलेली आहे ही साडी.
हो, भरपूर कलर आहे. वर्क हँडलूम साडी.
अच्छा, हँडलूम
हां, हे बघा, आसामी वर्क बोलतात.
आसामी वर्क. अच्छा, हां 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 हां,
हां, हे जी डिझाईन आहे ना, ही आसामी. ज्या साड्या आहेत त्या 250ला येतील. या आहे गडवाळ.
गडवाल.
हां,
अच्छा,
तर आपल्याकडे साड्यांच्या व्यतिरिक्त अस्तरही मिळतो.
नमस्कार. आज मी तुम्हाला घेऊन आलेले आहे करंजाडे सेक्टर 3 मध्ये शालिनी मुंबईकर ताई आहेत, त्यांचं आहे सृष्टी कलेक्शन. तर ह्या शॉपमध्ये, तर हे शॉप कुठे आहे? इथे रिलायन्स मॉल दिसतोय, रिलायन्स मार्ट, त्याच्या समोर आहे सृष्टी कलेक्शन. तर चला जाऊया सृष्टी कलेक्शनमध्ये. सृष्टी कलेक्शनमध्ये वर्षभर असं तुम्हाला डिस्काउंट मिळणारच आहे प्रत्येक साडीवरती. फक्त 250च्या खाली जे साडी आहेत, 250 200, त्या साडीवरती डिस्काउंट नाही मिळत. बाकी सगळ्या साड्यांवरती वर्षभर डिस्काउंट मिळतं. पण आजची ही व्हिडिओ करण्यामागे एक वेगळा हेतू आहे, तो म्हणजे महिलांसाठी खास खुशखबर आहे, ती म्हणजे मान्सून सेल धमाका ऑफर जो आहे तो सृष्टी कलेक्शनमध्ये चालू होणार आहे आणि 1 जुलैपासून पूर्ण एक महिनाभर हा मान्सून सेल धमाका ऑफर सुरू होणार आहे. आता मान्सून सेल धमाका ऑफरमध्ये प्रत्येक साडीवरती एकदम भरघोस डिस्काउंट आपल्याला मिळणार आहे. पण तुम्ही 1000 रुपयाच्या वरती जर साडी घ्याल, 1000 रुपये असो, 1200 असो, 1300 असो, 1500, 2000, 3000, तर त्या प्रत्येक साडीची किंमत जी आहे ती अर्ध्या किमतीत साडी आपल्याला इथे मिळणार आहे. 1 जुलैपासून ही ऑफर सुरू होणार आहे आणि फक्त एक महिनाभर ही ऑफर आहे. तर 1 जुलैला तुम्ही ह्या दुकानाला नक्की भेट द्या. 1 जुलै ते 31 जुलैपर्यंत ह्या दुकानामध्ये ही ऑफर चालू होणार आहे. तर अजून वेळ न घालवता आता मी तुम्हाला भेटवणार आहे ह्या दुकानाच्या ज्या मेन ओनर आहेत त्या म्हणजे नलिनी मुंबईकर. नमस्कार ताई, तुम्ही हे शॉप कधी ओपन केलं?
नमस्कार नमस्कार. या तरी पण 2019.
2019ला. अच्छा. आणि आपल्या इथे शॉपमध्ये आता मान्सून सेल चालू झालेला आहे,
हो. आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या मिळतील.
इथे मिळणार आहेत. हां हां,
हां, सर्व म्हणजे फॅन्सी, वेटलेस, कुणाला गिफ्ट द्यायचे असेल त्याप्रमाणे फॅन्सी साडी, पुन्हा काठपदर साडी, सर्व प्रकारच्या साड्या आहेत.
बरोबर.
आपल्याकडे सेल चालू आहे, तर 1000च्या वर जी साडी असेल त्याच्यात 50% डिस्काउंट. म्हणजे ही आहे 1800ची साडी, म्हणजे ही फक्त तुम्हाला 900ला येईल.
अच्छा, म्हणजे 1000च्या पुढे जर साडीची प्राइस असेल तर त्याला 50% डिस्काउंट.
हां, 50% डिस्काउंट. हो. आणि
आणि हा सेल किती महिने आहे आता?
हा 1 जुलैपासून चालू होईल.
1 जुलैपासून.
हां, 1 जुलै ते एक महिनाच असतो, जुलैपर्यंत.
अच्छा, एक महिना सेल आहे आणि खूप सुंदर क्वालिटी काढून दाखवता.
हे
इथे तुम्ही बघाल, मस्त एकदम साडी आहे.
त्याच्यामध्ये कलरही सुंदर आहे.
कलरही छान आहे.
खूप छान. म्हणजे महिलांसाठी नाही तर कॉलेज गर्ल्स पण ह्या साड्या वापरू शकतील, इतक्या सुंदर सुंदर साड्या आहेत आणि 50% डिस्काउंट आहे परत त्याच्यावरती.
हां,
खूप सुंदर एकदम. आणि ह्याच्यामध्ये 3 कलर आपल्याला इथे बघायला मिळतात. इथे गुलाबी कलर आहे. 1800ची साडी तुम्हाला अर्ध्या किमतीत मिळणार आहे.
आणि 1000च्या कमी जे असेल ती लमसम मग डिस्काउंट येईल.
हां. अच्छा, हां हां
हां, 150 रुपये, 200 ज्याप्रमाणे साडी असेल हां त्याप्रमाणे तुम्हाला डिस्काउंट.
हां, जशी साडीची क्वालिटी असेल तशाप्रमाणे तुम्हाला डिस्काउंट मिळणार आहे.
हां, डिस्काउंट.
पण जर चांगल्यातलीच साडी तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला अर्ध्या किमतीत साडी भेटणार आहे, हे नक्की फायदा आहे.
हां, साडी फायदाच फायदा.
हो.
इकडे काठपदराच्या साड्या येतील. हे काठपदराचा सेक्शन आहे, याच्यावरही तुम्हाला 50% डिस्काउंट येणार.
हां हां. अच्छा.
तक्षशिला पैठणी ही 50% मध्ये तुम्हाला फक्त 700 रुपयाला येईल.
अरे वा, मस्त. हा पदर आहे ह्याचा, खूप छान.
हा पदर, ब्लाऊज पण छान आहे त्याच्यावर.
हां,
हा ब्लाऊज पीस येईल, त्याला ही बॉर्डर
ब्लाऊज आहे. फक्त 700 रुपयाची साडी म्हणजे खूप सुंदर. तुम्हाला व्हिडिओमध्ये माहिती नाही पण अशी रिअलमध्ये खूप छान आहे आणि शाईन आहे साडीला.
शाईन येईल.
हां, मस्त आहे एकदम. ही साडीचं नाव काय आहे?
तक्षशिला पैठणी.
तक्षशिला पैठणी.
ही जूनमध्ये ह्या साडीची किंमत आहे 1200 रुपये.
अच्छा, 1 जुलै नंतर तुम्ही येणार तर तुम्हाला 700 रुपयाला मिळून जाणार.
पण ती तुम्हाला डिस्काउंटमध्ये मिळणार.
फॅन्सी साड्यांकडे वळूया. इथे तुम्हाला दिसते ही एक साडी आहे. हा कोणता कापड आहे?
हा मिक्स कपडा येईल, कॉटन आणि सिल्क मिक्स.
मिक्स कपडा आहे. हां, आणि इथे खूप छान म्हणजे तुम्ही बघा हे जसं टिश्यू हां, टिश्यूचा जो कपडा असतो तसं आहे.
हां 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 करेक्ट.
आणि
स्टोन वर्क पण येईल त्याच्यावर. हे बघा, हे स्टोन वर्क आहे.
हां, स्टोन वर्क्स आहेत आणि पूर्ण अंगाला तशी आहे.
हां, पूर्ण.
हां, खूप छान. म्हणजे एखाद्या गोऱ्या महिलेला खूप छान अशी साडी दिसेल आणि सिम्पल, म्हणजे एवढं काय भरलेली नाहीये.
हो,
खूप छान अशी साडी आहे. ह्याला राजस्थानी वर्क पूर्ण भरलेली आहे ही साडी.
वर्क
खूप सुंदर आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे?
ही आहे आपल्याला येईल 2200, पण डिस्काउंटमध्ये फक्त 1100ला साडी येईल.
डिस्काउंट 1100ला. खूप छान, पूर्ण भरलेली आहे. राजस्थानी वर्क ह्या साडीचा आहे.
हां, आणि ब्लाऊजही त्याचं म्हणजे वर्क केलेलं आहे.
अच्छा,
तुम्हाला ब्लाऊज पीस दाखवते.
मस्त. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान आहे.
हा बघा,
हे ब्लाऊज पीस आहे. छान.
ही ऑर्गेन्झा कपडा येईल.
ऑर्गेन्झा. अच्छा, हां, खूप छान.
हे बघा,
आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर बघायला मिळत आहेत. वरती आहेत 2 आणि इथे एक आहे, ही एक आहे. खूप छान असं साडी आहे, हलकी, एकदम एकदम हलकी आहे वजनाला.
आणि एक वेगळी शाईन आहे इथे.
या साडीवर हा ब्लाऊज येईल, रेडीमेड ब्लाऊज येणार.
हम्म हम्म हम्म. आणि साडीची प्राइस काय आहे ह्या?
आणि साडीची प्राइस आहे 1450.
1450. आणि ब्लाऊजची प्राइस?
हां, ब्लाऊज पकडून.
ब्लाऊज पकडून 1450.
हो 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 1450. हां, ही बॉर्डर रेड, रेडवर हा ब्लाऊज मॅच येणार.
अच्छा, हां हां हां. मॅचिंग होतंय.
हां,
हां. आणि ही, हां बरोबर.
पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज आहे.
म्हणजे ह्या ब्लाऊजवरती प्लेन साडीच खूप सुंदर दिसणार आहे.
हे बघा, हे पाठवून सुंदर. हां
हां.
हां, कॉटन साडी.
मग ह्या उन्हाळ्याच्या दिवसात तर ह्या तुम्ही आवर्जून नेसाल अशी साडी आहे.
हो हो.
हां, आणि ह्याची काय प्राइस आहे?
ही 350.
350.
हां
अच्छा, खरंच खूप सुंदर. म्हणजे तुम्ही डिस्काउंटने 350 सांगताय?
हां, डिस्काउंट करून 350.
350. हां हां. जर 1 जुलै एक महिना तुम्ही 1 जुलै नंतर एक महिना आला तरच डिस्काउंट मिळणार आहे.
हो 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 हो.
<chuckles>
ही जॉर्जेट कपड्यामध्ये येईल.
हां.
स्टोन वर्क आहे. हे बघा, स्टोन बॉर्डर स्टोनची येईल.
हम्म हम्म हम्म.
एक फॅन्सी लुक दिसणार आपल्याला.
दिसणार आहे. हां. आणि
ब्लाऊज पण असं लाईनचं ब्लाऊज आहे.
ह्याच्यामध्ये कलर आहेत.
हो, कलरही आहे त्याच्यामध्ये, ग्रे कलर येईल.
ग्रे कलर आहेत इथे दिसत आहेत.
हे बघा, हे कलर आहेत, ग्रे कलर आहे.
ब्लॅक, ग्रे.
हे बघा, हे वेगवेगळे कलर येतील.
हां हां.
बोला. ही आहे कॉटन साडी. हे बघा, ही जरीचं हे येणार बॉर्डर आणि प्युअर कॉटन.
हम्म
हे बघा.
हम्म. खूप छान. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कलर मिळतील.
हां, कलर याच्यामध्ये कलर ही आहेत.
हां. त्याच्यानंतर ही एक साडी आहे.
ही आहे हँडलूम साडी.
अच्छा, हँडलूम.
हां, हे बघा, प्रिंट नाही आहे. हे बघा, हे पूर्ण धाग्याने वर्क केलेलं आहे.
हम्म. धाग्याने विणलेला आहे. हो.
हा ब्लाऊज पीस येईल.
अच्छा,
आणि हा पदर आहे. हा पूर्ण पदर येणार.
हा पदर आहे का?
हा,
हां हां हां. इथे बघाल तुम्ही, प्रिंट नाहीये ही पूर्ण विणकाम आहे धाग्याचं. खूप छान आहे. आणि कॉटन हे कसं आहे?
कॉटन, खादी कॉटन येईल.
कॉटन आहे ना?
हा, खादी कॉटन.
हां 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 हां.
हे बघा, ही 1650ची साडी आहे.
आणि ह्याची काय प्राइस आहे? अच्छा, डिस्काउंट नाही की
डिस्काउंट करून तुम्हाला ही 1200 1250 पर्यंत येईल.
येऊन जाईल.
ओके.
हां. हम्म. आणि ह्या सगळ्या कॉटनच्याच आहेत का? हम्म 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 हम्म.
हां, ह्या तुम्हाला कॉटनच्याच दाखवते.
मग फंक्शनला वगैरे नेसण्यासाठी तुम्हाला हे कॉटन साडी खूप छान छान आहे.
जरी वर्क साडी. ही जरी वर्क साडी येईल.
अच्छा, ह्याच्यामध्ये आपल्याला कलर मिळून जातील ना?
हे बघा, हे जरीची बॉर्डर. हां, याच्यामध्ये कलर रेड कलर आहे, येल्लो कलर येईल.
हम्म. खूप छान, मस्त एक शाईन आहे त्या साडीला. आहे प्युअर कॉटन आहे, मस्त आहे एकदम.
ही कॉटन. हां, ही प्युअर कॉटन येणार, एकदम सॉफ्ट कपडा.
हां.
हे ह्याला आसामी वर्क बोलतात.
आसामी वर्क. अच्छा.
हां, हे जी डिझाईन आहे ना, ही आसामी.
हां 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 हां. छान युनिक आहे थोडंसं, काहीतरी वेगळी आहे साडीमध्ये.
हा, काहीतरी वेगळं काहीतरी. हो हो हो.
हां, आणि सगळ्यांनाच शोभून दिसणार आहे, इतके सुंदर आहे.
हा हा, कलर सगळे याच्यामध्ये छानच आहे.
ह्याच्यामध्ये कलर आणि कपडा पण खूप मस्त, एकदम सॉफ्ट आहे.
सॉफ्ट.
कलर आहे ह्याच्यामध्ये?
हो हो हो, कलर याच्यामध्ये अबोली येईल. हे बघा, हे कलर आहेत.
हां हां हां.
हा बघा, हा कलर आहे.
अच्छा. हां, गुलाबी कलर आहे. अच्छा, हां.
पिस्ता कलर, ब्लू कलर.
हे कलर येतील. हा कलर तर खूपच सुंदर आहे, मस्त.
ही स्टोन वर्कमध्ये खादी कॉटन.
खादी कॉटन.
हां, हे बघा, हे स्टोन वर्क येणार पूर्ण.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. खूप सुंदर
ही बॉर्डर, हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार त्याच्यावर.
बॉर्डर आहे. हम्म. हम्म. खादी कॉटन आहे.
ही आहे प्राईस
हम्म.
1600.
1600.
हां, पण ती आता 1600 आहे, तुम्हाला नंतर सेलमध्ये ती फक्त 800ला येणार.
अच्छा. डिस्काउंट. हां. 800 रुपयाला.
हां, 50% डिस्काउंट.
खूप छान आहे साडी. म्हणजे तुम्ही 1 जुलैला नक्की ह्या शॉपला भेट द्या. छानच <laughs> मस्तच आहे.
<laughs> हे बघा,
स्टोन वर्क आहे, पूर्ण स्टोन वर्क आहे.
पूर्ण पूर्ण, हां, पूर्ण
हां. आणि काहीतरी वेगळं असावं आपल्या साडीमध्ये, म्हणजे साड्यांच्या कलेक्शनमध्ये काहीतरी वेगळी साडी एखादी असावी, तर ही साडी त्याच्यामध्ये आहे.
एकदम बेस्ट.
हो.
हा प्लेन साडी आहे.
हां.
हे बघा, प्लेन आणि ही त्याला बॉर्डर, रेड कलरची बॉर्डर आणि ब्लाऊजही रेड कलरचा येईल.
हम्म, हम्म, हम्म. रेड कलरचा.
हां, हे बघा, हे अशा प्रकारे.
हां, अशा प्रकारे. अच्छा. मग काळी साडी ह्याच्या संक्रांतीला जास्त करून आवडते.
हां, काही काहींना ब्लॅक साडी आवडते, त्याच्यासाठी ही छान साडी आहे.
संक्रांतीसाठी जास्त करून नेसली जाते.
हां, स्पेशल.
तर ह्याची काय किंमत आहे?
ही 550 रुपये.
अच्छा, 550.
म्हणजे सेलमध्ये तुम्हाला ही 300पर्यंत येऊन जाईल.
वाव, मस्तच. आणि ह्याच्यामध्ये आहेत म्हणजे भरपूर पीस असतील ना?
हो, कलर आहेत. हां, ओनली ब्लॅक कलरच येईल, पण पीस भरपूर आहेत.
हम्म, हम्म. हां हां. नाही, पीस भरपूर आहेत, म्हणजे असं नाही की एकच साडी आहे तर संपून जाईल.
हां, पीस आहेत. नाही नाही, पीस तुम्हाला भरपूर मिळतील.
<laughs> तर भरपूर मिळतील तुम्हाला.
हे आहे गडवाळ.
गडवाल.
हां,
अच्छा.
हे तर प्युअर कॉटन येतं.
हां, आणि कलर मस्त आहे एकदम.
हां, आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार त्याच्यावर.
ग्रीन कलरचं ब्लाऊज येईल.
हां, ग्रीन कलरचा ब्लाऊज. हे बघा, हा पदर, हा पदर पूर्ण आणि हा ब्लाऊज पूर्ण.
हम्म. पदर. हां. ब्लाऊज.
भरपूर आहे, <laughs> एवढं दाखवू शकत नाही, पण भरपूर स्टॉक आहे.
हम्म, हम्म. हो, तेच. ह्या साड्या आणि सगळ्या 1000च्या पुढच्या आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला डिस्काउंट मस्त मिळणार आहे.
हां,
आता आपण बघणार आहोत काठपदराच्या साड्या, ज्या महिलांच्या एकदम जवळच्या असतात. लग्न सराई असेल, लग्न असेल तर लग्नामध्ये जास्त करून काठपदरच नेसल्या जातात. तर इथे ही आहे चंद्रकोर साडी.
चंद्रकोर साडी.
ही आता नवीनच निघालेली आहे चंद्रकोर काठपदरमध्ये. त्याचे काठ बघा, खूप मस्त आहे. आणि ह्याची काय प्राइस?
आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
अच्छा, सो खूप छान दिसणार ते. ह्याची काय प्राइस आहे?
ही आहे 1200, पण ती डिस्काउंट करून तुम्हाला 600पर्यंत येईल.
1200. 600 पर्यंत येईल. ही साडी बघा, काठपदरामध्ये अशी एक साडी नक्की असावी. मस्त हिरवा कलर आहे आणि पूर्ण अंगाला बुट्टी आहे आणि ह्याची जी बॉर्डर आहे ती बघा, मस्त फुलं आहेत आणि फुलं जरा शाईन करतात आणि तो कपडा जो आहे साडीचा तो पण मस्त शाईन करतोय. छान.
पदरही पूर्ण भरलेला आहे, हे बघा.
अच्छा, पदर, हा बॉर्डर जशी आहे तसं पदर आहे.
आणि शाईन आहे.
शाईन आहे. हा, इथे बघालच तुम्ही, शाईन दिसतेच आहे. आणि ही पूर्ण अंगाला अशी बुट्टी आहे ना?
हा, पूर्ण पूर्ण. ही पण काठपदराचीच साडी येईल.
हा,
ह्या साडीलाही शाईन येणार.
शाईन खूप सुंदर आहे ही साडी.
हो, आणि कॉन्ट्रास्ट
बघाल ना तुम्ही, खूप मस्त
त्याच्यामध्ये कलरही छान छान आहेत.
आहेत का? अच्छा, इथे तुम्हाला शाईन दिसेलच.
हो, भरपूर कलर आहेत.
आणि ह्याचं ब्लाऊज कसं येणार? ब्लाऊज पीस
हां, हे बघा, मी तुम्हाला दाखवते, फोटोवरून बघून घ्या.
हा, फोटोवरून.
हे बघा, हे असं ब्लाऊज पीस येणार.
आणि अशी ही साडी आहे, खूप छान आहे ही साडी. या साडीची काय प्राइस आहे? ही 1200ची साडी आहे, डिस्काउंट मिळेलच तुम्हाला आणि खूप छान आहे. म्हणजे असं नाहीये की शाईन आहे कडक असेल तर कडक नाहीये साडी. ह्याचा कपडा बघाल तुम्ही, खूप मस्त आहे. त्याच्यानंतर आपण आता बघणार आहोत पैठणी.
पैठणी.
पैठणीमध्ये कलर पण खूप सुंदर त्यांनी काढलेला आहे. हिरवा कलर,
हे बघा.
फुलून येणारा कलर आहे आणि ह्याचे काठ आहेत लाल कलरचं का?
हा, लाल ब्लाऊजही लाल कलरचा येईल. हे बघा,
ब्लाऊज हे असं येणार आहे. खूप छान अशी साडी आहे,
आणि सॉफ्ट कपडा येईल.
सॉफ्ट आहे. हो,
त्याच्यामध्ये हा एक कलर येईल.
ह्याच्यामध्येच आहे का?
हा, ह्याच्यामध्येच हा कलर आहे,
हा गुलाबी कलर आहे.
गुलाबी कलर. हा, जुलैमध्ये आलात तर तुम्हाला 50% डिस्काउंट येणारच त्याच्यावर.
50% डिस्काउंट, बरोबर. हा, तर तेव्हा तुम्हाला ती स्वस्त मिळेल. आता आलात तर तुम्हाला महाग मिळेल. 1 जुलै नंतर तुम्ही नक्की या, मग तुम्हाला सगळ्यात साड्या स्वस्त मिळणार आहेत.
हा.
आणि ही आहे स्टोन वर्क आहे ह्याच्यावर.
आणि विचित्र कपडा येईल, जो एकदम सॉफ्ट कपडा असतो कॉटन सारखा.
अच्छा, हा, इथे कपडा दिसतोच आहे. आणि ह्याला ब्लाऊज पीस पण, हा, ह्याच्यामध्ये ब्लाऊज येणार आहे.
हा, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार.
ह्याची काय प्राइस आहे?
हा, 2200.
2200.
छान.
ओव्हर प्रिंटमध्ये साडी येईल.
हां हां.
याच्यावरही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
हा पण कपडा खूप सुंदर आहे. एक त्या मगाशी जी ही साडी दाखवली तशी शाईन साडीला आहे ह्या.
वर्षभर आपल्याकडे डिस्काउंट असतोच.
अच्छा.
हां, 100 150 म्हणजे जशी साडी असेल त्याप्रमाणे ते डिस्काउंट असतो.
हम्म हम्म. डिस्काउंट असतो.
फक्त 250 ते 300 ह्या साड्यांमध्ये डिस्काउंट नसतो.
हम्म हम्म हम्म.
250 300पर्यंत हां, काही डिस्काउंट हां फिक्स.
ते नॉर्मली 250-300 म्हणजे काहीच नाही साडीची किंमत, त्याच्यामुळे डिस्काउंट त्याच्यात.
300च्या पुढे जर तुम्ही घेतलात ना, 500च्या खाली तर 50 रुपये 100 रुपये डिस्काउंट असतो.
हम्म हम्म. हम्म.
आणि 500च्या वर 1000 याच्यामध्ये घेतलात तर त्याप्रमाणे तुम्हाला डिस्काउंट मिळणार.
बरोबर. हां.
200 रुपये 250 रुपये.
हां, म्हणजे जास्तची साडी घ्याल तर तुम्हाला डिस्काउंट मिळणार.
हां,
आणि खूप छान, म्हणजे रेंज पण अशी भरपूर नाही आहे ह्या शॉपमध्ये, जे आपल्याला परवडेल अशीच रेंज आहे.
या साडीची किंमत आहे 650, म्हणजे डिस्काउंट करून तुम्हाला 500पर्यंत येणार.
अच्छा. हम्म हम्म हम्म. 650 प्राइस, डिस्काउंटनी 500. खूप छान आहे. मग असे कोणाला काहीतरी गॅदरिंग असेल, फंक्शन असेल तर ह्या साडीची गरज लागते, तर आपल्याकडे अशी साडी एक असावी.
हां
खूप छान साडी आहे आणि लाल कलरचं ब्लाऊज पण लाल कलर, लाल कलर असेल.
हां, ब्लाऊज रेड कलर, हो लाल कलरचा ब्लाऊज येणार. व्हाईटमध्ये तुम्हाला फॅन्सी पण साडी येईल. ही बघा, लेहरिया साडी.
लेहरिया.
हां, स्टोन वर्क येणार.
अच्छा. स्टोन वर्क आहे.
किंमत आहे 800, म्हणजे ही तुम्हाला साडी 600 650पर्यंत येऊन जाईल.
येऊन जाईल. हां, 50% डिस्काउंट फक्त 1000च्या वरच्या साडीवरती आहे.
हां,
म्हणजे असं म्हणाल की 800 रुपयाची साडी 400 रुपयाला नाही, 1000च्या वरती असेल किंमत तरच 50% डिस्काउंट आहे. इथे स्टोन वर्क लावलेला आहे आणि एक वेगळी म्हणजे कॉलेज गर्ल्ससाठी पण खूप छान आहे. काय तुमचा ट्रेडिशनल डे असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही साडी डे असेल त्याच्यामध्ये तुम्ही वेअर करू शकता.
जॉर्जेट आणि सिफॉनमध्ये ह्या साड्या आहेत.
हां.
ह्या साड्यांची किंमत आहे तरी पण 550 500 ह्या रेंजमध्ये.
अच्छा.
तर ह्या सेलमध्ये तुम्हाला 350 300 ह्या रेंजमध्ये येतील.
हां हां हां.
खूप छान कपडा आहे, सॉफ्ट कपडा येईल.
सॉफ्ट कपडा आहे, मग रेग्युलर यूजसाठी तुम्ही छान छान आहे.
हां, रेग्युलर यूजसाठी खूप छान साड्या आहेत या.
हां, इथे ही पण हे ह्याचं कापड काय?
जॉर्जेट, हां जॉर्जेट,
जॉर्जेट साडी आहे. अच्छा.
जॉर्जेट साडी. आणि हे बघा,
हां, म्हणजे मस्त एकदम इथे बघाल की पातळ आहे आणि हलकी आहे, म्हणजे तुम्हाला हां म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसात किंवा गरमीच्या दिवसात एकदम साड्या अंगाला लागतात तर त्या हे होऊ नये, गरमी होऊ नये, तर हलकी एकदम साडी आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे.
हां वेट एकदम कमी येईल.
ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस असेल ना?
हो हो हो, ब्लाऊज पीस पण येतो.
हम्म, हम्म. खूप छान साडी आहे आणि जॉर्जेट ना?
हां, जॉर्जेट.
ह्या सगळ्या जॉर्जेटच्या साड्या आहेत.
हां, जॉर्जेट हो.
हां.
ह्या ज्या साड्या आहेत त्या सर्व 300, 350. तशी सुरुवात आपली 250 पासून होते, 250 रुपये साडीपासून. तर हे बघा, ह्या ज्या साड्या आहेत त्या 250ला येतील.
अच्छा, मग ह्याची प्राइस 250 आहे की डिस्काउंटने 250ला देणार?
हां, 250. डिस्काउंट ह्या 200ला येतील जुलै महिन्यात.
200 पर्यंत. जुलै, 1 जुलैपासून एक महिना पूर्ण
हां, आता 1 जुलैपासून. हां, ही साडी 200 रुपये.
200 रुपयाला मिळणार आहे.
आणि तसं ह्या साड्यांची किंमत आहे 250, 300 ह्या रेंजमध्ये ह्या साड्या आहेत.
मग 250-300ची साडीमध्ये पण आपल्याला डिस्काउंट मिळणार आहे.
डिस्काउंट येणारच. हां, डिस्काउंट तुम्हाला प्रत्येक साडीमध्ये येणारच.
तर एकदा तुम्ही शॉपला नक्की भेट द्या. हां, आणि ह्या नऊवारी साडी आहे का?
हां, ही नऊवारी साड्या आहेत.
अच्छा, त्याची रेंज काय आहे?
ह्या 550 पासून आहेत. 550 ते 1000, 1500 ह्या रेंजमध्ये येतील.
अच्छा, हां.
एक दाखवते मी तुम्हाला. हे बघा, ही फक्त 550ला येईल.
ह्याची ओरिजिनल प्राइस 550 आहे.
हां हां. तसंच शर्ट पीस पण आहेत. कधी कुणाला गिफ्ट द्यायचे असतील, हे पॅन्ट पीस आणि हे शर्ट पीस.
अच्छा, शर्ट पीस आणि पॅन्ट पीस आहे.
हो हो,
मग खूप छान मस्त रेंजमध्ये आहे. आणि ह्या नऊवारी साडीमध्ये कलर पण आपल्याला इथे मिळून जातील. भरपूर कलर आहेत.
प्युअर कॉटन येणार.
कॉटनची आहे.
हां,
हो, खूप सुंदर आहे.
हे बघा, हे रेडीमेड ब्लाऊज येतील. ही फ्री साईज येणार. या नंतर होतं
स्ट्रेचेबल ब्लाऊज आहे आणि ह्याच्यामध्ये फ्री साईज आहे, म्हणजे कोणालाही होऊन जाईल हे.
फ्री साईज येणार. हो हो हो.
हां,
नंतर हे कॉटनचे येतील.
आणि ह्याची काय रेंज आहे?
हे 100 रुपये.
100 रुपये. 100 रुपये ब्लाऊज फक्त 100 रुपये.
हां, हो, ओनली 100 रुपये. <laughs> स्ट्रेचेबल.
अच्छा, स्ट्रेचेबलमध्ये 100 रुपयाला आहे. हां, आणि हे वाले?
हे कॉटनमध्ये आहे 200 रुपये.
अच्छा.
फ्री साईज येणार, हुक वगैरे दिलेले आहेत.
हां,
हे बघा, आणि ह्याच्यामध्ये शिलाई तुम्हाला हे करण्यासाठी, ॲडजस्ट करण्यासाठी जागाही भरपूर आहे.
ओव्हरलॉक पण आहे, जागा आहे आणि इथे ओव्हरलॉक केलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान आहे.
हां हां
ह्याच्यामध्ये कलर आपल्याला मिळून जातील.
हां, मिळतील.
हां, हे वेल्वेटचे आहेत.
नंतर हे वेल्वेटमध्ये,
हे कसं?
हा 250ला येईल.
250.
250. हां, कलर आहे,
वेल्वेटमध्ये पण कलर आहेत. हां, खूप छान असं आहे आणि फ्री साईज आहे, म्हणजे हां तुम्ही नंतर मग फिटिंग वगैरे करू शकता.
व्हरायटीज भरपूर आहे. फ्री साईज, व्हरायटीज भरपूर आहेत.
हां, इथे पॅटर्नचा हवा असेल साडीवर मॅचिंग, हा प्लेन आहे जो सगळ्या साडीवर जाऊ शकतो. हे वेगवेगळे पॅटर्न आहेत.
छान. हे काय आहे, कॉटन आहे? नाही.
नाही, मिक्स येईल.
अच्छा.
हां, कॉटन सिल्क मिक्स आहे.
आणि ह्याला पाठीमागून हे आहे का, बटन पाठीमागून आहे?
हां, पाठीमागून बटन आहे.
हां.
हे बघा, हे पाठीमागून बटन येतील.
हम्म, हम्म.
गळा पण मस्त डीप आहे.
छान आहे. आणि हे एक आहे फ्री साईजचं आहे, म्हणजे लहान मुलींना वगैरे पण होऊन जाईल.
फ्री साईज, स्ट्रेचेबल.
मग एखादा फंक्शन असेल, लहान मुलींना साडी नेसायची असेल तर ब्लाऊज शिवण्यापेक्षा इथे बघाल की छान असं ब्लाऊज आहे. ह्याच्यामध्ये पण कलर आहेत, पिंक कलर आहे.
वेटलेस साडी बघूया.
अच्छा, ही वेटलेस.
बिना लेसवाले असतात, रेग्युलर यूजसाठी खूप छान साड्या असतात या. हे बघा, कपडा पण एकदम सॉफ्ट कपडा येईल. याच्यामध्ये ब्लाऊज पीस, पदर सगळं काही असणार. हे बघा, एकदम सॉफ्ट साडी. आपल्याकडे साडी, परत रेडीमेड ब्लाऊज आणि गाऊनही आहेत. शिवाय साड्यांवर मॅचिंग आपल्याला परकरही मिळतील. परकर, पेटीकोट, काही पेटीकोट बोलतात, काही परकर, काही साया पण बोलतात.
परकर बोलतात. हां. हम्म, हम्म. आणि गाऊन पण आपल्या इथे नाईटी आहेत, तर कसं काय म्हणजे क्वालिटी कॉटनच्याच आहेत की?
हां, तर तेही मिळतील आपल्याकडे. हो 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 कॉटन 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 पण येतील आणि एक अल्फाईन म्हणून कपडा असतो, हां, तेही गाऊन मिळतील.
हां हां. अच्छा. हां हां. साईज आहे मोठी, फ्री साईज आहे.
साईज, हां, साईज फ्री साईज येणार. फ्री साईज येईल, जम्बो साईज पण असते.
हां, आहे आपल्याकडे. हां.
हां, सर्व प्रकारचे साईज येतील.
हम्म, हम्म. आणि काय रेंज आहे ह्याची?
ही 300 रुपये.
300 रुपयाचं.
हां, अल्फाईन कपडा येईल.
अच्छा, मग खूप छान. अल्फाईन कपडा.
हां
अच्छा, म्हणजे ह्याच्यामध्ये काय वेगळं असतं का?
हां, वेगळं म्हणजे कलरची गॅरंटी असते, लवकर खराब नाही होत.
हां हां हां. विरत नाही तो.
हां,
तर इथे गाऊन आहेत. ही जम्बो साईज आहे, म्हणजे 3XL size आपल्याला इथे दिसते. XXL, इथे XXL आहे. तर जम्बो साईजचे जे नाईटी आहेत त्या 400 पासून सुरुवात आहेत आणि जे नॉर्मल गाऊन आपण फ्री साईजचे आहेत ते कितीपासून आहे? 250 पासून सुरुवात आहे.
250पासून.
इथे बघाल खूप छान अशी डिझाईन आहे. हे जम्बो साईज आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फ्री साईज पण मिळून जातील.
हां, फ्री साईज मिळते.
म्हणजे ह्या डिझाईनमध्ये पण तुम्हाला इथे फ्री साईज मिळून जाणार आणि प्युअर कॉटन आहे.
हो हो हो. मी एक साईज दाखवते.
हा तर जम्बो साईज बघा आता इथे.
हे बघा, जम्बो साईज,
अच्छा, हां, ही जम्बो साईज आहे.
ही जम्बो साईज.
म्हणजे जम्बो साईज म्हणजे ह्याची प्राईस दाखवते मी तुम्हाला. 650 ह्याची प्राईस आहे, पण त्या आपल्याला 400 पर्यंत मिळणार आहे.
तर डिस्काउंट करून, डिस्काउंट होणार याच्यावर. हो हो. तर आपल्याकडे साड्यांच्या व्यतिरिक्त अस्तरही मिळतो. हे बघा, हे अस्तर आहेत, 30 रुपये मीटरने अस्तर येतो.
नाही, तुम्हाला ब्लाऊज शिवायचं असेल कुठे बाहेर न जाता करंजाडेमध्ये पण आपल्याला अस्तर मिळून जाणार आहे.
हां हां, अस्तर, पुन्हा धागे,
धागे आहेत, रीळ आहे इथे, हे फॉल पण आहेत.
हां, फॉल आहेत. हो,
अच्छा, आणि पेटीकोट आहे परकर.
हां, परकर ही येते.
हे परकर प्युअर कॉटन आहेत ना?
हां,
हां, आणि ह्याची काय रेंज आहे?
हे 120, 150, जम्बोमध्ये 150 रुपयाला येईल.
हां हां हां
चांगल्या क्वालिटीचा जर घेतलात तर 150.
150. हां, नॉर्मल साईज आहे 120.
नॉर्मल घेतलात तर 120.
हां, आणि इथे हे पण दिसते आपल्याला लेस.
हे फॉल,
हे फॉल आहेत का?
हां, हे फॉल आहे.
हां, फॉल पण आहेत.
आपल्याकडे आता ब्लाऊज पीसही असतात, म्हणजे 2x2 कपडा, पुन्हा सिल्कमध्ये प्लेन. हे बघा, हे प्लेनमध्ये ब्लाऊज पीस येतील.
हम्म हम्म ब्लाऊज पीस आहेत.
हां, परत हा वेल्वेट बांधणीमध्ये, हे बघा,
अच्छा. बांधणीमध्ये वेल्वेट हे पहिल्यांदाच आपण मी तर बघितलेलं आहे. हां हां, छान आहे.
आणि पूर्ण 1 मीटर कपडा येईल.
अच्छा, हां हां.
हां, म्हणजे तुम्हाला जर लॉंग हात वगैरे शिवायचे असतील, हा 200 रुपये.
आणि मग ह्याची काय प्राइस आहे वेल्वेट? 200 रुपये. आणि ह्या हम्म हम्म
आणि हा प्लेनमध्ये जर घेतलात तर तुम्हाला ते 70 रुपये, 80 रुपये ह्या रेंजमध्ये येईल.
मिळणार. आणि ह्याच्यामध्ये कलर आहेत वेगवेगळे. हिरवा कलर.
कलरही येते. पुन्हा हा डिझाईन ह्याच्यामध्ये, हा 70 रुपये,
हां, हे किती मीटर आहे म्हणाला?
तो 80 सेंटीमीटर येईल.
80 सेंटीमीटर.
हां, पुन्हा देण्या घेण्यासाठी लागतात. हे बघा, हे 50 रुपये,
हम्म हम्म हम्म
60 रुपयाला आहे, म्हणजे 50 रुपयाला येणार तुम्हाला तो.
अच्छा,
1 जुलैपासून आपल्याकडे सेल आहे, मान्सून सेल म्हणून. तर तुम्ही नक्की भेट द्या, डिस्काउंटचा लाभ घ्या. भरपूर डिस्काउंट तुम्हाला मिळेल आणि वर्षभर तर डिस्काउंट असतंच आपल्याकडे, पण जुलै महिन्यासाठी खास डिस्काउंट, भरपूर प्रमाणात डिस्काउंट येणार, तर त्याचा नक्की लाभ घ्या.
तर सृष्टी कलेक्शनला नक्की भेट द्या.
हां, सृष्टी कलेक्शनला नक्की भेट द्या. रिलायन्स स्मार्टच्या समोरच हे दुकान आहे, सेक्टर 3, प्लॉट नंबर 51. धन्यवाद.